पॉवर कंपनीने जो स्टेट गव्हर्नमेंटसोबत जो MOU sign केला, त्या MOUच्या अनुषंगाने कंपनीने असं स्टेट गव्हर्नमेंटसोबत असं कमेंट केली की आम्ही 6000 पीपल एम्प्लॉयमेंट जनरेट करतोय. तर परंतु आज असं निदर्शनास येते की प्रोजेक्ट सुरू होऊन गेले 6 महिने ओलांडले तरी स्थानिकांना अद्यापपर्यंत रोजगार मिळालेला नाही. दुसरी गोष्ट, ज्या काही पायाभूत सुखसुविधा आहेत, ज्या अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार, ह्या ज्या गोष्टी आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून कंपनीसमोर वेळोवेळी मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु अद्यापर्यंत कंपनीने कुठल्याही लेखी स्वरूपात असं आश्वासन अद्यापर्यंत ग्रामपंचायत भिवपुरी ग्रामपंचायतला दिलेलं नाही. दुसरी गोष्ट अशी की जो काही मोठा तलाव वरती तयार होत आहे कंपनीच्या जागेमध्ये, तो त्यापासून लोकवस्ती ही जास्तीत जास्त 100 मीटरच्या अंतरावरती आहे. आज जर आपण तुम्ही बघितलं भविष्यामध्ये, आज आपण जगामध्ये बघतोय, कधीही भूकंप वगैरे अशा नैसर्गिक आपत्ती कधीही कुणाला सांगून होत नसतात आणि जर एकदा कदाचित भूकंपाचे धक्के झाले तर त्याचा दुष्परिणाम ह्या तलावावरती होऊ शकतो, याची शक्यता अद्यापपर्यंत नाकारता येत नाही. कंपनीने जरी या संदर्भात किती जरी सेफ्टी रूल्स फॉलो करण्याचा प्रयत्न किंवा आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला तरीही नैसर्गिक आपत्ती पुढे हे कधी कुणाचं काही चालत नाही. याचा धोका हा आमच्या दोन ग्रामपंचायतला, शक्यतो कराळेवाडी गाव, तापकीरवाडी गाव यांना भविष्यामध्ये या आपत्कालीन परिस्थितीला सामोरं जाण्याचा धोका आणि शक्यता नाकारता येत नाही. जे दूषित वायू हवेमध्ये उत्सर्जित होत आहेत त्याच्यामुळे आरोग्याचा प्रश्न उद्भवत आहे. असंख्य प्रकारचे श्वसनाचे आजार इथून पुढे भविष्यामध्ये निर्माण होऊन या ब्लास्टिंगचा दुष्परिणाम लोकांच्या आयुमानावरती होऊ शकतो, याचीही देखील शक्यता नाकारता येत नाही. आणि कंपनीला या संदर्भात आम्ही आरोग्यविषयक असंख्य तक्रारी ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावकऱ्यांच्या सहमतीने देण्यात आल्या. अद्यापर्यंत कंपनीने ह्याविषयी देखील दखल घेतली गेली नाही. हे मोठ्या प्रमाणात आमच्या लोकांचं नुकसान होत आहे, याची देखील आपण दखल घेण्यात यावी. मी शासनाला विनंती करतो की ग्रामस्थांच्या वतीने की याची दखल, आरोग्यविषयक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे या प्रोजेक्टमुळे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या जीविताचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. म्हणून मी आपणाला विनंती करत आहोत की या गावकऱ्यांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने की याची दखल शासनाने घेण्यात यावी. आणि लॉ संदर्भात वरिष्ठ प्रशासन आहे, अद्यापर्यंत ग्रामपंचायत कमिटीसोबत किंवा ग्रुप ग्रामपंचायत भिवपुरीसोबत अद्यापर्यंत चर्चेला बसले नाही. काल देखील आम्हाला चर्चेला कंपनीचे लोकल व्यवस्थापन आहे भिवपुरी ग्रामपंचायत इथे बोलवलं होतं. पोलीस प्रशासन देखील त्या चर्चेला उपस्थित होतं, परंतु त्यावरती त्यांनी ठोस अशी पावलं आणि ठोस असा निर्णय अद्यापर्यंत आम्हाला भिवपुरी ग्रामपंचायतला दिलेला नाही. त्या आम्ही ग्रामपंचायत आणि उपोषणाच्या माध्यमातून आपणाला विनंती करतो की कंपनीचं जे वरिष्ठ प्रशासन जे बॉम्बे हाऊसला बसलेलं असतं, प्रोजेक्ट हेड असतात, बॉम्बे हाऊसचे वरिष्ठ प्रशासन आहेत, परवीर सिन्हा आहेत, त्याच्यानंतर हिमल तिवारी आहेत, ह्या लोकांनी इथे येऊन उपोषणकर्त्याच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचा पाठपुरावा आणि त्याच्यावरती सविस्तर आणि सखोल चर्चा करण्यात यावी आणि योग्य तो निर्णय घेण्यात यावा, ही आपणाला मी विनंती करतो. सोन कंपनीचा प्रोजेक्ट 6 महिन्यापूर्वीपासून चालू झाला, त्यावेळेला मोठ्या प्रमाणात पर्यावरणामध्ये वृक्षतोड करण्यात आली. त्या वृक्षतोडीनंतर जी काही तिथे वन्यजीव होते ते वन्यजीव त्यांचा सहारा जो आसरा होता तो तिथे तोडण्यात आला वृक्षतोडीमुळे आणि त्यामुळे ती वन्यजीव हे गावाकडे स्थलांतरित होऊ लागले आणि त्या स्थलांतरामुळे जे खाली जे शेतकरी जे बागायती शेती करत होते त्या बागायती शेतीचे अतोनात नुकसान झाले. त्याच्यामध्ये आंबा, कोणी बागायती माळ्याची शेती वगैरे करत होते, आंब्याची लागवड करून उत्पन्न मिळत होते, त्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. त्याचबरोबर गावामध्ये जे पत्र्याची घरे होती त्या वानरांनी असंख्य प्रमाणात लोकांच्या पत्र्यांची तोडफोड झालेली आहे. आणि आज पावसाळा उलटून गेला, कंपनीकडे आम्ही लेखी स्वरूपामध्ये पत्रव्यवहार केला ह्या संदर्भात, अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई कंपनीने अजूनपर्यंत त्यावर ॲक्शन घेतली नाही. त्यामुळे ग्रामस्थांचं अतोनात ह्या प्रोजेक्टमुळे नुकसान होत आहे. याची दखल शासनाने घेण्यात यावी हे आपणातर्फे मी विनंती करत आहोत.
आम्ही कोऑपरेट 1200 इथून ग्रामपंचायत हद्दीतील.